दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
युपीएससीच्या इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेस परीक्षेमध्ये मयुरेश भारत वाघमारे यांनी देशात आठवा क्रमांक पटकावलाय. एकूण बारा जागांसाठी देशभरातील चार लाख तीस हजार विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. ही परीक्षा I A S श्रेणीतील असून महाराष्ट्रातून मयुरेश वाघमारे यांची एकमेव निवड झाली आहे. मूळचे सोलापूर तसेच सध्या अलिबाग येथे कार्यरत असलेल्या अपर जिल्हाधिकारी भारत वाघमारे यांचे ते चिरंजीव आहेत. युपीएससी कडून जून दोन हजार पंचवीस मध्ये इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेसची परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेचा लेखी निकाल नऊ सप्टेंबर रोजी जाहीर झाला. त्यानंतर सोळा सप्टेंबर रोजी वैद्यकीय परीक्षा घेण्यात आली. अखेर मंगळवारी तीस सप्टेंबर रोजी अंतिम निकाल जाहीर झाला. या निकालानंतर केंद्रीय वित्त मंत्रालयामध्ये तसेच रिझर्व्ह बँकेमध्ये मयुरेश वाघमारे यांची निवड होऊ शकते. मयुरेश वाघमारे यांनी इंग्लंड येथून ॲग्रिकल्चर ॲडव्हान्स इकॉनॉमिक्स या विषयात पदवी तसंच पदव्युत्तर शिक्षण घेतलंय. त्यांचं प्राथमिक शिक्षण सुयश विद्यालय येथे झालंय. संगमेश्वर कॉलेजमध्ये त्यांनी बारावीचं शिक्षण पूर्ण केलं. मयुरेश यांचे आजोबा अंगद वाघमारे हे देखील उपजिल्हाधिकारी होते. प्रशासकीय सेवेतील वाघमारे यांच्या कौटुंबिक परंपरेमध्ये मयुरेश यांनी एक पाऊल पुढे टाकल्यानं त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.